ताईंनी जो काय निर्णय घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे आणि ह्या बाबतीत मी त्यांच्याशी निश्चितपणे यापूर्वी सुद्धा बोललेलो आहे, पुन्हा निश्चितपणे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन. आणि स्वर्गीय मदन भाऊ आदरणीय जयश्रीताईंबाबतीत आम्हाला आदरच आहे, पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून त्या थोड्याशा दुखावलेल्या होत्या, नाराज होत्या. त्यात विधानसभेच्या निवडणुकीत काही भूमिका त्यांना घ्यावी लागली. हा सगळा इतिहास सांगली शहराच्या आणि विधानसभा मतदारसंघाचा, राज्यातही काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना चांगली त्याची कल्पना आहे. आणि ह्या बाबतीत पुढील काय पावलं टाकायचे हे आम्ही पुढं अंतर्गत काँग्रेस पक्षाचे नेतेगण, त्यांचे कार्यकर्ते, आम्ही सगळे चर्चा करून योग्य पद्धतीने त्यावर निर्णय घेऊ.
नाराज होण्याचं नेमकं कारण काय होतं?
म्हणजे आता हा सगळा इतिहास सांगली शहराच्या विधानसभेचा सगळ्यांना माहीत आहे, म्हणून त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही. पण मी सांगितलं की त्या कुटुंबाबाबतीत आम्हाला आदरच आहे आणि त्यांच्याशी मी ह्यापूर्वीही बोललेलो आहे. बोलण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि जर तो निर्णय त्यांनी घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे, परंतु त्यातनं काय मार्ग काढता येईल हा मी प्रयत्न करेन.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.